मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे भवानीनगर या पट्ट्यामध्ये. भवानीनगर सहकारी साखर कारखाना म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झालेली आहे. त्याच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपलेली आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत देखील आता उद्याच्याला त्याची संपणार आहे. तर <clears throat> या कारखान्याला दोन पॅनल होतील असं बोललं जातंय. म्हणजे जे तालुक्यामध्ये चर्चा आहे की बिनविरोध निवडणूक होईल, परंतु असं होणार नाही असं एकंदरीत दिसतंय. आज आपल्या सोबत आहेत छत्रपती बचाव पॅनलचे पॅनल प्रमुख तानाजीराव थोरात, तसंच रामचंद्र जामदार साहेब होते आपल्यासोबत. तर आज आपण त्यांना विचारणार आहोत की या कारखान्याबाबत काय परिस्थिती आहे, तसंच कारखान्याची निवडणूक बिनविरोध होईल का, तर पॅनल होईल का तुमचा देखील, म्हणजे सर्वपक्षीय पॅनल आहे एक, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार साहेब आहेत त्यांचा एक पॅनल होईल आणि दुसरा सर्वपक्षीय पॅनल, असं एकंदरीत चित्र दिसतंय. तर त्याच विषयाची आज आपण चर्चा त्यांच्यासोबत करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. साहेब नमस्कार, आपलं बीकेपी मराठी चॅनलमध्ये.
नमस्कार.
साहेब, सगळ्यात पहिला प्रश्न असा की दोन हजार पंधरा पासून पंधरा पासून निवडणूक झाली नव्हती, पंधरा पासून ही पहिलीच निवडणूक आहे, तर या निवडणुकीबाबत काय सांगाल आपण?
खरं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक मागच्या पाच वर्षामध्ये व्हायला पाहिजे होती, परंतु या ना त्या कारणानं हे इलेक्शन लांबले आणि आज दहा वर्षांनी ह्या भवानीनगर कारखान्याचे इलेक्शन होते. अर्थात ह्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती आणि या उत्सुकतेपोटी जवळजवळ सहाशे लोकांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केले. मत छाननीमध्ये, निवडणुकीच्या छाननीमध्ये जवळजवळ एकशे बावीस अर्ज बाद झाले आणि चारशे अठ्ठ्याहत्तर अर्ज त्या ठिकाणी राहिलेले आहेत. आता ह्या निवडणुकीच्या अर्ज माघारीची मुदत उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत आहे.
बाकी राहिलेले तीन वाजता
तर मला निश्चित खात्री आहे की ह्या कारखान्याची निवडणूक होईल.
लागेल, बिनविरोध होणार नाही.
बिनविरोध व्हायचा विषयच येत नाही. बिनविरोध व्हायचं कारण काय? कारण प्रत्येकाला वाटतं की कारखान्यावर जाऊन त्या ठिकाणी संचालक असावं आणि आम्ही जो पॅनल करतोय त्या पॅनलमध्ये सर्वपक्षीय आणि अतिशय ऊस धंद्याबाबतीत माहिती असणारी, साखर धंद्याबाबत माहिती असणारी अशी चांगले लोक घेऊन त्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
साधारण या कारखान्याचे सभासद संख्या किती आहे?
स स- सभासद संख्या टोटल तीस हजारापेक्षा अधिक आहे, परंतु आता निवडणुकीस मतदानास पात्र बावीस हजार सातशे ब्याऐंशी सभासद या ठिकाणी निवडणुकीला आता अ, मतदानास पात्र आहेत.
बावीस हजाराची. एकंदरीत असंही बोललं जातं की कारखान्यावरती जे कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे, म्हणजे साधारण तीनशे कोटीच्या वरती कर्ज आहे कारखान्यावरती, परंतु कारखान्याला कर्ज देण्याची जी कॅपॅसिटी जी आपण म्हणतो, एखादा उद्योग असेल तर त्या उद्योगाला कर्ज कितपर्यंत बँकेनं दिलं पाहिजे, तर या कारखान्याचं साधारण एक एकशे वीस एकशे तीस कोटीपर्यंत कर्ज दिलं पाहिजे असं एक अहवालामध्ये नमूद केलेलं असतं बघा.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याहून जास्त कर्ज कारखान्यावरती झालेलं आहे, ते या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
नाही, आता अ, कारखाना चालवताना अनेक अडचणी येतात. आता ह्या अडचणी सोडवण्यासाठी अ, संचालक मंडळ वेळोवेळी प्रयत्न करतं, परंतु या जे संचालक मंडळ आहे हे संचालक मंडळ माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे आणि अ, आम्ही गेल्या अनेक अ, कारखान्याच्या वार्षिक मिटिंगला वार्षिक मिटिंगमध्ये कारखान्याचा आरसा असतो आणि ह्या मध्ये आम्ही आवाज उठवला होता की कारखान्यावरती कर्जाचा प्रचंड डोंगर होतोय आणि यामधून काहीतरी मार्ग काढा, परंतु जाणीवपूर्वक म्हणता येणार नाही, परंतु या याच्याकडे दुर्लक्ष झालं गेलं आणि निश्चितच कारखाना अडचणीत आणि आर्थिक गर्तेत सापडला हे मान्य करावं लागेल.
अ, दुसरं एक असं की <clears throat> कारखान्यावरती डोंगर वाढत असताना म्हणजे जे आपण जे तुम्हीच निवडून दिलेली जी पहिली जी बॉडी होती संचालक मंडळांची, हे जाणीवपूर्वक संचालक मंडळाच्या जे निवडून गेलेले त्यांना बोलूच दिलं जात नाही का?
हम्म.
असं काय होतंय का कारखान्याच्यावर?
नाही, असं नाही. आता अ, जे कार्यकारी मंडळ असतं कारखान्यावरती म्हणजे विद्यमान संचालक मंडळ हा सर्वस्वी अधिकार त्यांचा असतो. कारखान्याचा कारभार कसा करायचा, कारखान्याला अं, काटकसर क- क- कशी करायची हे संचालक मंडळाचा अधिकार असतो.
नाही, आपण बोलताना एकंदरीत काय म्हणतो की सहकार संस्था ही शेतकऱ्याचा आत्मा आहे, शेतकऱ्याची संस्था आहे, परंतु संचालक मंडळ निवडून गेल्यानंतर तिथं शेतकऱ्याने काही जरी सूचना सुचवल्या तरी त्या कितपत ऐकल्या जातात, ऐकल्याच जात नाहीत.
केवळ हम्म. हम्म.
तर हे असं
नाही, आता हा संचालकाचा आणि प्रत्येकाच्या कार्य कौशल्याचा भाग असतो. आता ते संचालक मंडळ किती कौशल्याने तो त्या सभासदाचं म्हणणं ऐकून घेतो हे ज्याच्या त्याच्या कार्यपद्धतीचा भाग असतो. आणि म्हणून आम्ही असा निश्चय केला आहे की सभासदांच्या तक्रारी ऐकणारा, सभासदांची गाऱ्हाणी ऐकणारा, त्यांच्या प्रश्नाला चांगल्या पद्धतीनं समाधानकारक उत्तर देणारा आणि त्या प्रश्नावर मात करणारा असं संचालक मंडळ हा, तर अशा पद्धतीत संचालक मंडळ निवडून आणायसाठीच आम्ही आता हा या कारखान्याच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरत आहोत.
कारखान्याचं हित जोपासणारा.
आणि मला निश्चित खात्री आहे की आमचा सभासद सुज्ञ आहे, चांगला वाईट विचार करण्याची ताकद आमच्या सभासदामध्ये आहे आणि हे जे आम्ही गेले म्हणजे आता कारखान्याचे इलेक्शन लागलंय म्हणून असं नाही, गेले अनेक वर्ष कारखान्याच्या विविध प्रश्नावरती आम्ही आमचं मत मांडत होतो. कारखाना यामधून चांगल्या पद्धतीने कसा चालेल ह्या दृष्टीने आम्ही लक्ष दिलं आणि मला निश्चित खात्री आहे की परिसरातील म्हणजे छत्रपतीचा कारखान्याचा सभासद जो दोन तालुक्यात विभागलेला आहे, बारामती आणि इंदापूर, हा निश्चित आम्हाला ओळखतो आणि त्यांना आमच्या कामाची पद्धत आणि सभासदांच्या ज्या प्रश्नांची जे उकल करण्याचं किंवा त्यांचं प्रश्न मांडण्याचं जे काम आम्ही अनेक गेले अनेक वर्ष केलं, त्याला निश्चित हे सभासद बंधू साथ देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
गेले वीस वर्षापेक्षा अधिक काळ झाला असेल की हा कारखाना राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पवार साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत यांच्या ताब्यात आहेत. तर सध्या असं एकंदरीत दिसतंय का की मतदार यांच्यावरती नाराज आहे?
खूप नाराज आहे, कारण गेले वीस नाही गेले अनेक वर्ष पवार घराण्यांची सत्ता होती, विशेषतः अजितदादा या कारखान्याचं, कारण गेल्या वेळेस बी अजितदादांनी सांगितलं होतं की मी प्रत्येक कारखान्याच्या मिटिंगला येईन किंवा मी महिन्यातून एकदा तरी कारखान्यावर येऊन कारखान्याचा जो लोक लेखाजोखा आहे तो बघेन. परंतु मला तर असं आठवत नाही की दादा आले आणि कारखान्याच्या कारभारामध्ये लक्ष दिलं का दिलं नाही, हा महत्वाचा भाग म्हणजे खरं तर हे त्यांनाच विचारलं पाहिजे, कारण त्यांनी जाहीर सभेत सांगितलं होतं की माझ्याकडे बघून तुम्ही त्यांना मतदान करा, मी स्वतः लक्ष घालेन.
सांगितलं होतं मतदान द्या असं गेल्या वेळेस सांगितलं होतं दादांनी.
परंतु दादांचं दुर्लक्ष निश्चित झालं आणि त्यामुळं खरं तर दादा कसं आहे, दादा स्वतःच्या पारदर्शी कारभाराबद्दल किंवा रोखठोक कारभाराबद्दल प्रसिद्ध आहेत, परंतु भवानीनगर कारखान्याबद्दल का त्यांनी अनास्था दाखवली हे मात्र न उलगडलेलं कोड आहे.
मग एकंदरीत असं पाहता कारखान्यावर जे जे तीनशे कोटीचा बोजा झाला त्याच्यावरती, तर ह्याला दादा जबाबदार म्हणायचं का संचालक मंडळ जबाबदार म्हणायचं?
नाही, आता हा प्रश्न त्यांना विचारला पण पण आम्हाला विचारलं तर आमचं मत आहे की जे सत्य लोक असतात हेच या हा तर ही ही मंडळीच या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत ना.
त्यांची सगळी मंडळी जबाबदार आहे या गोष्टीला.
आमचा काय समज, आम्ही तर उलट प्रत्येक वेळी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की हे चुकतंय, अशा पद्धतीत कारभार झाला पाहिजे. आणि कारखान्याचा कारभार जर तुम्हाला सांगतो पाहायचा असेल तर लय अवघड आहे असं नाही. जसं आपण प्रपंचामध्ये काटकसर करतो तशी कारखान्या काटकसर केली पाहिजे, कारभार पारदर्शी पाहिजे, कारभार स्वच्छ पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं भ्रष्टाचार मुक्त जर कारभार केला त्याला आपण पारदर्शकच का म्हणू, हा तर ह्या गोष्टीतनं बाहेर यायला बी काही वेळ लागेल असं वाटत नाही, पण अत्यंत प्रामाणिकपणे तिथं काम केलं पाहिजे.
पारदर्शी कारभार, अपेक्षा नाही ठेवली पाहिजे त्याच्यामध्ये, पारदर्शक. आपल्या जे पॅनल जे तुम्ही केलेलं आहे छत्रपती बचाव, छत्रपती बचाव पॅनल, तर हे नाव कसं सुचलं आपल्याला छत्रपती बचाव, म्हणजे काय ह्याच्यातून बोध काय आपल्याला?
नाही नाही छत्रपती असं सुचलं असं नाही, पण जो आमचा कारखाना आर्थिक गर्तेत गेलेला आहे आणि जे जे पूर्वी जे कारखान्यांचं गतवैभव होतं की आमच्या भवानीनगर कारखान्याकडे पाहून सगळ्या पुणे जिल्ह्यातल्या ऊसाचा दर निश्चित होत होतं, ती परिस्थिती राहिलेली नाही.
हा, याच्यातून कारखाना बाहेर काढण्यासाठी
आणि मग ह्या कारखान्याचं जे गतवैभव आहे हे परत मिळवण्याच्यासाठी म्हणून आम्ही हा छत्रपती बचाव आणि ह्याला एक समृद्धी आणण्यासाठी, ह्याला संजीवनी देण्याच्यासाठी आणि पुन्हा मार्केटमध्ये आमचं नाव चांगल्या पद्धतीनं राहावं हाच उद्देश डोळ्याच्या समोर ठेवून हे छत्रपती बचाव नाव दिलेलं आहे.
शेवटचा प्रश्न आपला की भवानीनगर कारखान्याच्या जे कार्य कार्यक्षेत्रामध्ये जे सभासद आहेत या सभासदांना आपण काय आव्हान करू इच्छिता?
सभासदांना एवढंच आवाहन करू इच्छितो की ज्यांच्या ताब्यात अनेक वर्ष कारखाना होता त्यांनी कारखान्याकडे दुर्लक्ष केलं आणि आता जर म्हणत असतील की आम्हाला संधी द्या, तर आम्ही बी असंच म्हणतो की आम्हाला ही पाच वर्ष संधी द्या, आम्ही निश्चित या कारखान्याला कर्जातून बाहेर काढू, सभासदांना चांगल्या पद्धतीचा भाव देऊ, कारखान्याचं गाळप वाढवू आणि जे जे करता येईल ते कारखान्याच्या हितासाठी अत्यंत मेहनतीपूर्वक मेहनतपूर्वक आम्ही ते काम निश्चित करू.
कर्जातून बाहेर. का कारखान्याचं गाळप वर्षानुवर्ष कमी होत चाललंय का?
हो, चाललंय ना, पण ते आता ते ज्या त्या संचालक मंडळाचं कौशल्य असतं की कारखान्याला ऊस कसा ज्यादा आला पाहिजे, कारखान्याला थोडा ऊसाचा भाव शेतकऱ्यांना वाढवून दिला तर निश्चित आपोआप ऊस येतो, पण त्यामधून रिकव्हरी कशी वाढवायची ही त्या संचालकांचं काम आहे. कारण कारखाना चालवत असताना अनेक ज्या बारीक सारीक गोष्टी बघायला पाहिजेत त्या बघितल्या जात नाहीत असं आम्हाला जाणवलं आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मात करण्यासाठी आम्ही या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सामोरं जातो आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की छत्रपती साखर कारखान्याचा जो आमचा सगळा सुज्ञ सभासद आहे तो निश्चित आमच्या पाठीशी उभा राहून आम्हाला यश संपादन करेल आणि हे यश मिळाल्यानंतर आम्ही सभासदांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठीच कारखान्याचे जे जे चांगल्या पद्धतीचे निर्णय घेऊ.
तर हे होते आपल्या बरोबर छत्रपती बचाव पॅनलचे पॅनल प्रमुख तानाजीराव थोरात. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.